आता माणुसकी शिकवणारी गीत राहिली नाहीत, म्हणून माणसं सुद्धा माणसात राहिली नाहीत. बाबा, जुन्या काळात वासुदेव येत होते, आता त्यांच्या जागेवर जरा आम्ही यायला लागलो ना, आम्ही लोकांना जागा करायला लागलो. पण ट्रेंडिंगच्या नादात काय झालं माहिती का? ढेकळा गणी सध्या एक कीर्तनकार आहे, ढेकळा उचलला की कीर्तनकार आहे. आणि त्या ट्रेंडिंगच्या नादात आम्ही समाजाला जरा चुकीच सांगायला लागलो. आम्ही एक गोष्ट समाजाला सांगायला लागलो, माणसानं आयुष्यात पैसा नाही कमवला तरी चालेल, पण माणसानं काय करा, माणसं म्हणजे कदाचित आम्ही माणसं आळशी बनवायला लागलो. माणसानं आयुष्यात पैसा नाही कमवला तरी चालेल, पण माणसानं काय करा, माणसं जोडा. पण पैसा कमवू नका आणि माणसं जोडा हे सांगायला माझ्यासारखे कमीत कमी एवढे घेतात. आता ह्याच्यावर किती शून्य द्यायचं तुम्ही बघा, पण माझ्यासारखे कमीत कमी एवढं घेतात. मग हुशार कोण, तुम्ही का आम्ही, बघून घ्या बाबा. तुम्ही महाराजाला एकच म्हणायचं, महाराज भजन काय पालतं उलतं हुस तर करू, भजनाच्या बाबतीत काही बोलू नका, पण पैसा आम्हाला कमवू द्या, कारण या जगात पैशावाल्यालाच किंमत आहे, पैशावाल्यालाच किंमत आहे. पैसा नसला तर माणसाचा सोडा बाबा, कुत्रं सुद्धा जवळ येत नाही. कुत्रं म्हणतं भंगार रे ती. ही वस्तुस्थिती. पैसा पाहिजेच, फुकट प्रमाण आहे का? धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. पैशावाल्यालाच किंमत आहे. बाबा, एक नवीन माझे मित्र आहेत, ते कीर्तनकार आहेत, त्यांनी मला कीर्तनात टोमणा मारला, म्हणजे पैसा काय वर घेऊन जायचं का? बरं, कुणाच्या नादी लागाव? महाराष्ट्राच्या बाहेर चार राज्यात मी एक बी गाव सोडलं नाही. महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राला सोडून द्या, पण महाराष्ट्राच्या बाहेर चार राज्यात मी एक बी गाव सोडलं नाही. आणि त्यांनी मला टोमणा मारला, पैसा काय वर घेऊन जायचा? मी लय गोड उत्तर दिलं. तुम्हाला बाजार कोणता हो? शेटफळच्या बाजारात. बरं, भिगवणचा बाजार. चला, रविवारच्या भिगवणच्या बाजारात तुम्ही गेला आणि सोमवारच्या आत्ताच्या उपवासासाठी तुम्ही एक डझन केळी घेतली. मग त्या केळीची काय खाता तुम्ही, साल का गाभा? बरोबर आहे, आमच्या कर्जत तालुक्यात बी गाभा झपकावतात. काय करता तुम्ही? गाभा खाता. मग साल बाजारातच काढून टाकीता का घरी आणिता? हा, घरी आणिता. पण आमच्या गावातली एक लई जागा होय, ती म्हणला खायचंय काय? गाभा. मग साल कशाला मोकरा मोजाला घरी न्यायची बाबा? त्यानं साल बाजारातच काढली आणि बाजारात फेकून दिली. गाभा गाभा घेतला आणि कॅरी बॅग मध्ये टाकला. आणि नेमकी कॅरी बॅगच्या बुडाला होती मावशी 1 किलो साखर. काय झालं असेल हो? बघा आता काय झालं असेल? शिकरण. आणि नेमका तिला होता सोमवार. तिला म्हणजे कळतं का? तेवढं चांगलं कळतं आम्हाला. नेमका तिला होता सोमवार आणि तिला म्हणला जा म्हणला उपासाठी बाजारातून केळी आणली, खा. राहिली असेल का, असेल का खायासारखी आता? म्हणजे केळी खाण्याचा नियम आहे. केळीची साल खात नसतेत, केळीचा काय खात असतेत? गाभा खात असतेत. पण जोपर्यंत गाभा खात नसतेत का तोपर्यंत साल काय करीत असतेत? ठेवीत असतेत. पैशाच्याही बाबतीत तसं आहे, पैसा वर घेऊन जात नसतेत, पण मरेपर्यंत पैशाची गरज आहे. मरेपर्यंत नाही, वर्ष श्राद्धापर्यंत पैशाची गरज आहे. काय फुकट आहे का काय आजी? बरोबर आहे का? म्हणजे पैसा पाहिजेत. इथं आलेलं लक्ष करून एक वाक्य ऐकून जा. माणसानं आयुष्यात सटकून पैसा कमवला पाहिजे. सटकून कळतं? सटकून नाही, भरपूर, भरपूर नाही, लय, लय नाही, खूप, खूप नाही, जास्त, जास्त नाही, टचून, टचून नाही, कचून पैसा कमवायचा. आणि असा चार मजली बंगला बांधायचा. किती? किती? चार मजली बंगला बांधायचा. आणि असा वर पाचव्याचा शेंडा काढायचा पप्पू शेठ. किती? पाचव्याचा शेंडा. असं शेजारच्यानं बघितलं ना, अयो एवढा मोठा बंगला बांधतात का काय? आग झाली पाहिजे.
अरे लगा पण एवढा मोठा बंगला बांधतात का काय? जाळ झाला पाहिजे. लगा पण राहायला चारच माणसांनी एवढा मोठा बंगला बांधतात का काय? ए जाळ होऊन त्याला मुळ्यात का होईना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचा बाप नीट करीन, पण आपला गज वरच पाहिजे. फक्त नीती सांभाळा. जोडून या धन उत्तम व्यवहारी, उदास विचारे वेच करी. आपल्याकडे एक मग कायम सांगितलं होतं, आपल्या खिशात कोट्यवधी रुपयाचा खळखळाट असावा, पण त्याच्या मागं कुणाचा फुटक्या कवडीचा तळतळाट नसावा. मी एक वाक्य नेहमी सांगून जातो असतो, नेहमी सांगून जातो, ऐका नेहमी. हरामचा पैसा माणसाला दुःखच देतो आणि कष्टाचा पैसा माणसाला सुखच देणार. काय म्हणणं आहे तुमचं? नीतीनं कमवा, आयुष्यात कधीच कमी पडणार नाही, आणि अनीतीनं कमवा, आयुष्यात कधीच पुरणार नाही. 100%. कुठं चाललं होतं आपलं? वासुदेव वासुदेव म्हणा, तरी बाबा लोकांनी भजन केलं नाही. मग तुकोबा तुम्हाला काय वाटतं? सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म आहे, तरी बाबा लोकांनी भजन केलं नाही. मग म्हणतात लागून या पाया विनवितो तुम्हाला, करे डाळी बोला मुके नाम, तरी ऐकलं नाही. मग म्हणतात किती सांगू तरी नाही कधी भटकीचे पुढे शिंदळीचे रडतील, तरी बी लोकांनी भजन केलं नाही. मग जरा अजून थोडं पडकड बोलू का? काय माय गेली होती भूतापाशी, हरिनय मुकाशी अरे मुडा. अजून बी जरा पुढे जाऊ का? आता तुमच्याकडचा साठा संपला का? आ नामाविना मुख सर्पाचे ते बिळ, जीवा नवे काळ सर्पाये नाथ बाबा म्हणतात. ते तुकोबरायाचं चाललंय. तुकोबाराय किती गोड बोलतात बघा. अभंगाची सुरुवातच अशी, नाम नवदे ज्याची वाचा. आता ह्यांना ऐकून नाही जमायचं. ही म्हणते ह्यासाठी आणला होतो वे गावात आपल्या. हे प्रमाण लय खालचं, हे लक्षात यायचं नाही तुम्ही त्या भानगडीत.